अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, pradnya's Marathi guhani या यूट्यूब चॅनलमध्ये मी प्रज्ञा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला सांगणार आहे की विवाहित स्त्रियाने सिंदूर कशा पद्धतीने लावायचा आहे, सिंदूर लावण्याचे फायदे काय आहेत, त्याची योग्य शास्त्रशुद्ध पद्धत कशा पद्धतीची आहे आणि जे आपण कुंकू लावतो तर त्यावर कोणत्या सेवा करायच्या असतात याबद्दल मी आज तुम्हाला सविस्तर माहिती सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहत राहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि pradnya's Marathi guhani या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्यापूर्वी मला तुम्हाला ते व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी सांगायचं आहे की मी इथे कसल्याही पद्धतीची अंधश्रद्धा पसरवण्याचा प्रयत्न करत नाही. जे आपल्या हिंदू धर्मामध्ये शास्त्रशुद्ध पद्धतीने कशा पद्धतीने बांगेमध्ये सिंदूर लावायचं आहे हे सांगितलेलं आहे, इथं तीच पद्धत मी सांगण्याचा छोटासा प्रयत्न करत आहे. त्यामुळे तर कसल्याही प्रकारची अंधश्रद्धा पसरवण्याचा माझा प्रयत्न नाही किंवा माझा उद्देश नाही आहे. तर मैत्रिणींनो, सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट की आपण सिंदूर कधी लावतो, जेव्हा आपलं लग्न होतं त्या दिवसापासूनच ब्राह्मणाच्या साक्षीने आपण किंवा देवतांच्या साक्षीने आपण आपल्या भांगेमध्ये कुंकू लावत असतो आणि कुंकू लावण्याचा अधिकार फक्त आपल्या नवऱ्याला असतो. आणि जेव्हा आपलं लग्न होतं त्या सप्तपदी झाल्याच्या नंतर सगळ्यात प्रथम आपल्या गळ्यामध्ये मंगळसूत्र घातलं जातं आणि त्यानंतर पैशाच्या स्वरूपाने भांगेमध्ये आपल्या नवरदेव आपल्या भांगेमध्ये कुंकू लावत असतो. तर ही पद्धत लग्नाच्या वेळेस प्रत्येकांची झालेली असणार आहे, माझी झालेली आहे. तर तेव्हापासूनच आपल्याला कुंकू लावण्याचा अधिकार म्हणजे भांग भरण्याचा अधिकार आपल्याला दिलेला असतो आणि त्यामुळे प्रत्येक स्त्रीने लग्नाच्या नंतर अखंडपणे सौभाग्य प्राप्त होण्यासाठी आपल्या बांगेमध्ये दररोज सिंदूर लावायचा आहे. बांग सुनी ठेवणं, तर बांग सुनी ठेवणं म्हणजे आपल्या बांगेमध्ये कुंकू न लावणं, तर असं विवाहित स्त्रियाने कधीच करायचं नाही. विवाहित स्त्रीला हा खूप मोठा एक वरदान मिळालेला आहे की तुमच्या बांगेमध्ये तुम्ही कुंकू लावू शकता. मैत्रिणींनो, जेव्हा तुम्ही खूप सुंदर शांग शृंगार करता, मेकअप करता आणि जर तुम्ही बांगच भरली नाही किंवा तुमचं जर तुम्ही कपाळ मोकळं ठेवलं तर तुम्ही एवढ्या सुंदर दिसणार नाही. परंतु तेच जर तुम्ही छोटंसं कुंकू लावलं आणि भांग भरली तर तुम्ही अगदी अट्रॅक्टिव्ह दिसता आणि तुमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोनसुद्धा इतरांचा बदललेला असतो. त्यामुळे प्रत्येक विवाहित स्त्रीने दररोज आपली बांग भरायची आहे. आणि जर तुम्हाला दररोज भरायला नसन आवडत किंवा तुम्ही जॉब आहेत, वर्क आहेत, वर्कर वुमन आहात आणि तुम्हाला तुमच्या ऑफिसमध्ये तुम्ही जिथं काम करता तिथे जर तुम्हाला परमिशन नसेल बांग भरण्याची किंवा सिंदूर लावण्याची तर तुम्ही सणावाराच्या दिवशी नक्कीच सिंदूर लावावा. कारण की आपण भरपूर जे सण असतात ते आपल्या पती परमेश्वरचे दीर्घ आयुष्य वाढवण्यासाठी करत असतो. जसं की वटपौर्णिमा आहे, मकर संक्रांती आहे, तर हे जे सण असतात तर ते आपण खास करून आपल्या पती परमेश्वराचं दीर्घ आयुष्य प्राप्त व्हावं, दीर्घ आयुष्य मिळावं आणि आपण अखंडपणे सौभाग्य व्हा सौभाग्यवती राहावं म्हणून करत असतो. त्यामुळे त्या दिवशी तरी आवर्जून आपल्या कपाळावरती खूप भलं मोठं कुंकू लावायचं आहे. तर ही एक दुसरी पद्धत आहे.
आता तिसरी पद्धत, कुंकू लावायचं कसं किंवा कुंकूवरती कोणत्या सेवा करायच्या आहेत जेणेकरून आपल्या पती परमेश्वरचं दीर्घ आयुष्य वाढेल आणि पती आणि पत्नीचं प्रेम एकमेकांवर कायमस्वरूपी टिकून राहील. यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही हळदीपासून तयार केलेलं कुंकू वापरायचं आहे. हळदीपासून तयार केलेलं कुंकू मार्केटमध्ये मिळत नाही, कारण की बऱ्याच वेळेस कुंकू हे केमिकलयुक्त तयार केलेले असतात, त्यामुळे त्याला लाल भडक असा रंग येतो. परंतु जर तुम्हाला हळदीपासून तयार केलेलं कुंकू हवं असेल तर तुम्ही हे घरीच तयार करू शकता, यासाठी जास्त खर्च येत नाही. हळकुंड दळून आणायचे आहेत किंवा तुम्ही हळकुंड घरीसुद्धा मिक्सरमध्ये कुटू शकता आणि काय करायचं आहे, चाळून घ्यायचं आहे आणि त्यामुळे थोडंसं लिंबू पिळायचं आहे. जेव्हा हळद आणि लिंबू एकत्र करतो तेव्हा लाल रंग तयार होतो आणि हाच लाल रंग आपल्या सौभाग्याचा आहे, आपल्या कुंकवाचा आहे, आपल्या सिंदूरचा आहे आणि हेच कुंकू आपण दररोज आपल्या कपाळावरती लावायचं आहे. पण लावण्यापूर्वी एक तुम्हाला सेवा सांगते, ही सेवा तुम्ही अवश्य करा आणि खरं सांगते, जेव्हा तुम्ही अशा पद्धतीने सेवा करून कुंकू लावता तेव्हा तुमच्या प्रेमाला, तुमच्या नवऱ्याला, तुम्हाला कधीच कोणाची नजर लागणार नाही. तर ती सेवा आहे, आपण दर पौर्णिमेला कुंकुमार्चन विधी करतो, श्रीयंत्रावरती किंवा आपल्या कुलदेवावरती आपण कुंकुमार्चन विधी करतो. तर हे कुंकुमार्चन विधी केलेलंच कुंकू आपण आपल्या कपाळावरती लावायचं आहे. तुम्हाला मी दाखवते, माझ्याकडे हा पूर्ण डब्बा भरलेला आहे कुंकवाने. हे फक्त आणि फक्त श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन विधी केलंच आहे आणि नित्यनेमाने मी हे कुंकू देवांना लावते, फक्त देवीला लावते. याच्यामध्ये आई मोठा देवी आहे, तुळजापूरची भवानी आहे, श्रीयंत्र आहे आणि माझ्याकडे अन्नपूर्णा आहे. तर ह्या देवींना मी आवर्जून हे कुंकू लावते आणि हेच कुंकू मी माझ्या कपाळावरती लावते किंवा माझ्या सिंदूरमध्ये लावित असते. जेव्हा स्त्रिया आपल्या घरी येतात किंवा पाहुणे येतात, आपल्या घरी सौभाग्यवती स्त्रिया येतात किंवा सवासीन येते, तेव्हा मात्र हे कुंकू मी त्यांना लावत नाही. हे खास माझ्यासाठी आणि देवांसाठी आहे, कारण की तो देवीचा आशीर्वाद आहे आणि हा आशीर्वाद माझ्या नवऱ्याला मिळालेला आहे. त्यामुळे हे कुंकू मी फक्त आणि फक्त माझ्यासाठी ठेवलेलं आहे. आणि त्याचबरोबर जेव्हा आपण अशी ही स्टिक खरेदी करतो तर ह्या स्टिकमध्ये सुद्धा मी यातले दोन चमचे कुंकू याच्यामध्ये भरून ठेवलेला आहे. त्यामुळे याचा हा चॉकलेटी जो रंग आहे तर याचा लाल भडक असा रंग झालेला आहे. तुम्हाला मी दाखवते, असं एकदम लाल चटूक असा रंग याचा झालेला आहे. कारण की आपण जेव्हा जीन्स वगैरे घालतो तेव्हा आपण बाहेर जातो तेव्हा सुद्धा मी ही स्ट्रिक लावूनच जात असते, कारण की याच्यामध्ये सुद्धा मी कुंकू भरलेला आहे. म्हणजे कुंकू आपल्या आयुष्यामध्ये खूप महत्त्वाचं आहे, त्यामुळे प्रत्येक स्त्रीने ही सेवा करूनच कुंकू लावायचं आहे. असं नाही की कोणीतरी दिलंय आणि म्हणून आपण ते कुंकू आपल्या कपाळावरती लावायचं, असं करायचं नाही. त्यावरती सेवा करायची, कुंकुमार्चन विधी करायचा आणि नंतर ते कुंकू आपल्या कपाळावरती लावायचं असतं. आता चौथी गोष्ट आहे, आपण जेव्हा सुतक पाळतो तेव्हा सुद्धा कपाळावरती कधीच कुंकू लावायचं नाही किंवा आपल्या बांगेमध्ये कुंकू लावायचं नाही. पाच पिढ्यातलं आतलं सुतक आपल्याला पाळायचंच असतं. आपण जर सुतकामध्ये कुंकू लावलं तर आपल्या पती परमेश्वरचं आयुष्य कमी होतं असं म्हटलं जातं किंवा वादविवाद आपल्या घरामध्ये येत असतात.
असं म्हटलं जातं. त्यामुळे सुतक काळामध्ये देवपूजा करायची नाही आणि कुंकूसुद्धा आपल्या कपाळावरती आपल्या बांगेमध्ये लावायचं नाही. आता जेव्हा तुम्ही बांगेमध्ये कुंकू लावता तेव्हा नाकापासून सरळ असा एक भांग पाडायचा आहे आणि त्याच्या मधोमध तुम्ही कुंकू लावायचा. तुम्ही पाहू शकता मी ते मधोमध असं कुंकू लावलेलं आहे किंवा बांग भरलेली आहे. तर दररोज आपण नित्यनेमाने भांग भरायचीच आहे. खूप सुंदर वाटतं आणि आपल्या पतींचा आयुष्य वाढवण्यासाठी, त्यांना प्रत्येक कामामध्ये यश येण्यासाठी आपण हे करायला काहीच हरकत नाही. आता मैत्रिणींनो, बऱ्याच वेळेस काय होतं, आपण वेगवेगळ्या हेअरस्टाईल करतो आणि तेव्हा आपण जिकडं जागा मिळेल तिकडे कुंकू, बऱ्याच वेळेस मी पाहिलेलं असतं इथे बायका कुंकू लावतात, ह्या साईडला कुंकू लावतात. हे पूर्णपणे चुकीचं आहे. आपली बांग जी आहे नाकाच्या बरोबर रेषेमध्ये जी बांग येते ती आपली बांग असते आणि इथेच ह्या भांगेमध्येच आपल्याला कुंकू लावायचं असतं किंवा सिंदूर लावायचं असतो. तर ही एक लक्षात ठेवा, आपण बरोबर नाकाच्या रेषेला आपल्याला कुंकू लावायचं असतं. आता मैत्रिणींनो, जेव्हा आपल्याला असं वाटतं की आपल्या पतीचं माझ्यावर भरपूर प्रेम असावं तेव्हा काय करायचं आहे, कधीही कोणासमोर आपली बांग भरायची नाही. गुपचूप आपण आपली बेडरूममध्ये जाऊन बांग भरायची आहे. बऱ्याच स्त्रिया काय करतात, घरात पाहुणे वगैरे बसलेले असतात किंवा कोणतरी पाहुणं आलेलं असतं किंवा त्या स्वतः कोणाच्याकडे घरी जातात तेव्हा कोणाचं कोणाचं तरी कुंकू उचलतात आणि पटकन लावून घेतात. तर असं करायचं नाही. दुसऱ्यांचं सौभाग्य आपल्याला घ्यायचं नाही, आपलं सौभाग्य दुसऱ्याला द्यायचं नाही. त्यामुळे सेपरेट आपलं कुंकू सोबत ठेवायचं आहे. जेव्हा तुम्ही बाहेर गावी जाता किंवा दुसऱ्यांच्या घरी जाता तेव्हा आपलं कुंकू आपल्यासोबत ठेवायचं आहे एका डब्बीमध्ये. त्यामुळेच मी ही स्ट्रिक तयार केलेली आहे किंवा ही बाजारात मिळते प्रत्येकांकडे, तर ही आपल्या नेहमी सोबत ठेवायची आहे. जेव्हाही तुम्ही कुठे जाता तेव्हा आपलेच कुंकू, आपला सिंदूर आपल्याला लावायचा असतो. तर अशा पद्धतीने एक कुंकवाची छोटीशी माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे. I hope मैत्रिणींनो की तुम्हाला माझा छोटासा व्हिडिओ नक्कीच आवडला असणार आहे. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि pradnya's Marathi guhani या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली छोटीशी माहिती होती जी मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.